Techinfo मराठीमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत Mhada Lottery Pune 2024साठी नवीन अपडेट आलेली आहे. ती खूप महत्त्वाची अपडेट आहे, त्याबद्दलच आपण आज जाणून घेऊया. म्हाडा लॉटरीची नवीन अपडेट म्हणजे Mhada Lottery Pune 2024साठी परत एक वेळेस मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्या म्हाडा लॉटरीचे नवीन वेळापत्रक काय आहे त्याबद्दलच आपण जाणून घेऊया. सगळ्यांना माहीत आहे मित्रांनो, 30 मे 2024 ही म्हाडा लॉटरीसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख होती आणि 31 मे 2024 ही ऑनलाईन पेमेंट करण्यासाठी शेवटची तारीख म्हाडाने दिलेली होती. परत एक वेळेस त्यांनी मुदतवाढ दिलेली आहे. आणि अजून एक नवीन अपडेट म्हणजे म्हाडाने लॉटरीचा ड्रॉ कधी होणार आहे आणि रिफंड कधी स्टार्ट होणार त्याबद्दलसुद्धा नवीन अपडेट आलेली आहे. तर चला आपण संपूर्ण माहिती बघून घ्या. माहिती सुरू करण्याच्या अगोदर सगळ्यांनी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी जे काही नवीन अपडेट टाकणार आहे म्हाडाविषयी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर चला आपण बघूया महत्त्वाच्या तारीख. बघा, म्हाडाने नवीन अपडेट टाकलेले आहे. सगळ्यांना माहीत आहे की ऑनलाईन ॲप्लिकेशन आणि पेमेंट स्टार्ट झाली होती ती 8 मार्च 2024ला. तर नवीन अपडेटनुसार नवीन अर्जाची शेवटची तारीख दिलेली आहे. त्यांनी ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी 6 जून 2024 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकतो. आणि ऑनलाईन पेमेंट करण्यासाठी त्यांनी शेवटची तारीख दिलेली आहे 6 जून 2024 रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत आपण ऑनलाईन पेमेंट करू शकतो. RTGS आणि NEFT payment करण्यासाठी त्यांनी शेवटची तारीख दिलेली आहे 7 जून 2024 दुपारी 3 वाजेपर्यंत आपण NEFT आणि RTGS करू शकतो. आणि बघा मित्रांनो, ड्राफ्ट ॲप्लिकेशन कधी पब्लिश होणार आहे आणि फायनल ॲप्लिकेशन कधी पब्लिश होणार त्याबद्दलसुद्धा नवीन अपडेट आलेली आहे. ड्राफ्ट ॲप्लिकेशन हे 18 जून 2024ला संध्याकाळी 7 वाजता पब्लिश होणार आहे आणि फायनल ॲप्लिकेशन जे काही आहे ते 24 जूनला संध्याकाळी 7 वाजता म्हाडाच्या वेबसाईटवर पब्लिश होणार आहे. बघा, नवीन अपडेट म्हणजे लॉटरी डेट आणि रिफंड कधी स्टार्ट होणार ते सुद्धा म्हाडाने कळवण्यात आलेलं आहे. म्हाडाची लॉटरी ड्रॉ हा 26 जून 2024ला 10 वाजता होणार आहे आणि रिफंड स्टार्ट हे 12 जुलै 2024ला दुपारी 3 वाजता स्टार्ट होणार आहे. रिफंड स्टार्ट झाल्यानंतर असं नाही की 12 जुलैलाच आपले रिफंड आपल्याला मिळेल, त्याला 8 दिवस 15 दिवस लागू शकतात, आपल्याला वेट करावा लागेल. Thank you मित्रांनो. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी जे काही म्हाडाचे नवीन अपडेट टाकणार आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. Thank you so much.